या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव जो हॉस्पिटलमध्ये ईश्वरीच्या बाबांना ब्लड देण्यासाठी आलेला असतो तो आता इकडे हॉस्पिटलमध्ये येतो आणि ही आपली ईश्वरी तिथे आलेली असते. आता ईश्वरीच्या लक्षात येतं की अर्णव सर इथे आलेले आहेत म्हणून, तेव्हा अर्णवला हे समजताच अर्णव तिथून गायब होतो. आता ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की मला असं का वाटतं की इथे अर्णव सर आले आहेत म्हणून. त्यानंतर ईश्वरी तिथून जाते. तर इकडे आत्या ज्या आहेत, आत्या ह्या ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुप कुठे मिळेल याचा शोध घेत असतात, कॉल लावत असतात आणि तेव्हा आता सुप्रिया आणि ही नम्रता जवळच असतात. तेव्हा इकडे आत्या लगेच ह्या कॉल करून सर्व ठिकाणी कुठे हे ओ निगेटिव्ह ब्लड मिळेल याचा शोध घेत असतात. दुसरीकडे सुप्रिया जी आहे, सुप्रिया ही या आत्यांना बोलते की करा तुम्ही सर्व ठिकाणी कॉल आणि कुठे ब्लड मिळते ते बघा. दुसरीकडे अर्णव जो आहे तो इकडे बेडवरती असतो आणि तो आता आपलं ब्लड जे आहे ते डोनेट करत असतो. दुसरीकडे ही ईश्वरी जी आहे ती इकडे गणू बाप्पासमोर येते आणि हात जोडते आणि बोलते की काही कर गणू बाप्पा, परंतु माझ्या बाबांचा जीव वाचव. हे सर्व जे आहे ते तुझ्या हातात आहे गणू बाप्पा, त्यामुळे माझ्या बाबांना वाचव एवढीच माझी आशा आहे. असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती आता इकडे गणूबाप्पासमोर हात जोडत रडत प्रार्थना करत असते. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो इकडे बेडवरती झोपून ते ब्लड जे आहे ते देत असतो. त्याची ब्लडची बॅग जी आहे ती पूर्णपणे भरत आलेली असते. तर इकडे नर्स ज्या आहेत त्या अर्णवला विचारतात की तुम्हाला एकदम ओके वाटतं का? तर इकडे अर्णव ओके असं बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव आता बेडवरती असतो, नर्स तेथून जातात. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की तुझं हरवलेलं जे काही स्माईल आहे ते मला पुन्हा आणायचं आहे मिस इंदोर, आणि ते मी आणल्याशिवाय असा तसा शांत बसणार नाही, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे अर्णवचं जे काही ब्लड आहे ते घेऊन झालेलं असतं. नर्स या अर्णवला थोडासा कापूस देतात आणि बसण्यासाठी सांगतात. आता अर्णव तो कापूस जो आहे तो हाताला लावून तिथे बसतो. नर्स विचारतात की तुम्हाला काही चक्कर आल्यासारखं वाटतं का? तर अर्णव नाही असं बोलतो. तर आता नर्स त्या ब्लडची जी काही बॅग आहे ते तिथून घेऊन जातात. इकडे अर्णव जो आहे तो बेडवरतीच बसलेला असतो. तो आपल्या मनाशी बोलतो की ईश्वरीच्या बाबांचा तरी जीव वाचेल, एकदम बरं होईल. तेवढ्यामध्ये इकडे नर्स ज्या आहेत त्या आपल्या ह्या सुप्रिया आणि आत्याला सांगतात की ब्लडची सोय झालेली आहे, तुम्ही कसले टेन्शन घेऊ नका. आता इकडे आत्या आणि सुप्रिया लगेच हात जोडतात आणि देवाचे आभार मानतात. नम्रता बोलते की मी ईशूला सांगून येते. नम्रता लगेच इकडे ईश्वरीकडे येते. सुप्रिया आणि आत्या ज्या आहेत ते एकमेकींना मिठी मारतात. इकडे आपली ईश्वरी जी आहे ती गणू बाप्पासमोर हॉस्पिटलमध्ये हात जोडून उभी राहिलेली असते. तेवढ्यामध्ये नम्रता तिथे येते. नम्रता बोलते की एका भल्या माणसाने आपल्या बाबांना ब्लड दिलंय, आणि आता आपलं टेन्शनच गेलं. आता ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण होतो, हसू येतं आणि ईश्वरी जी आहे ती या आपल्या नम्रताला बोलते की खरोखर गणू बाप्पांनीच हे सर्व केलं. इकडे आता अंजली जी आहे ती आजींना कॉल करत असते. आजी ह्या मावशीच्या घरी गेलेल्या असतात. फोन ठेवल्यानंतर आजी अजून चार पाच दिवस तरी येणार नाही, मावशींची तब्येत क्लिअर नाही आहे असं पण ही अंजली मामी आणि मामांना सांगत असते. दुसरीकडे मामा जे आहेत ते अंजलीला बोलतात की आपल्या तू आपल्याकडे फक्त वर्षातून एकदाच या गणपतीची पालखी येते, मग मामा का या पालखीसाठी हजर राहिले नाही असं पण ही मामा जे आहे ते अंजलीला बोलत असतात. अंजली बोलते की येणार होते ते का नाही आले तेच मला काही कळेना असं पण ही अंजली जी आहे ती आता ह्या मामांना बोलते. इकडे मामी जे आहेत त्या इकडे ह्या अंजलीला सांगतात की तुमचा अर्णव पण घरात नाही आहे, मला तर खात्री आहे की नक्कीच तो ईश्वरीला भेटायला गेला. तर दुसरीकडे लावण्य तिथे येते. आता इकडे हा राकेश जो आहे तो हॉस्पिटलमध्ये येतो आणि सर्वांना सांगतो की मी रा पूर्ण गावभर हिंडलो परंतु कुठेच ब्लड मिळेना. तेव्हा सुप्रिया बोलते की अहो ब्लडची व्यवस्था झाली, एका माणसाने ब्लड दिलं आपल्या बाबांना असं ईश्वरी ही राकेशला सांगत असते. आणि ही ईश्वरी जी आहे ती बोलते की तो माणूस जो आहे ना तो अगदी आमच्या देवाच्या जागी आहे, आज बाबांना वाचवलं त्याने, त्याने त्याचं नाव सांगितलं नाही, नाहीतर आपण त्याला डायरेक्टली thanks बोललो असतो असं असं ईश्वरी ही सर्वांना सांगत असते. तेव्हा राकेश बोलतो की खरं झालं, बाबांना ब्लड मिळालं त्याचं खरोखर खूप बरं झालं. दुसरीकडे राकेश आता थोडंसं हसण्याचं नाटक करतो. तेवढ्यामध्ये नर्स तिथे येतात. नर्स लगेच बोलतात की हे बघा तुमच्या पेशंटला आम्ही आता ओ टीमधून I C यूमध्ये शिफ्ट करतो. आता इकडे नम्रताला खूप आनंद होतो. राकेश जो आहे तो थोडासा टेन्शनमध्ये येतो. इकडे नम्रता जी आहे ती आपल्या आईला मिठी मारते आणि ईश्वरी आत्यांना मिठी मारते आणि राकेश त्यांच्याकडे बघत राहतो. आता हा नीच राकेश जो आहे तो बघतो आणि आपल्या मनाशी बोलतो की नेमकं कोण माणूस आहे हा, याने ब्लड दिलंय, मला ते नाव कळायलाच पाहिजे असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे लावण्य जी आहे ती इकडे घरात येते. लावण्य ही मामींना बोलते की मी लग्नाबद्दल काही बोलण्यासाठी माझ्या मम्माकडे गेले होते आणि इथे एवढं काही घडून गेलं, त्या मिडल क्लास ईश्वरीने काय काय केलं हे सर्व मला सत्य समजलंय. तेव्हा मामी लगेच बोलतात की अगं तुझा होणारा नवरा जो आहे ना तो आत्तासुद्धा तिकडेच गेलाय. तेव्हा अंजली बोलते की मामी आपल्याला कन्फर्म माहीत माहीत नाही तो कुठे गेलाय. तेव्हा त्या इकडे लावण्य बोलते की मी उगाच काही मनात आणत नाहीये. इकडे लावण्य बोलते की एकदा आमचं लग्न झालं की सर्व काही छान होणार आणि माझंही टेन्शन जाणार असं ही लावण्य मामांदेखत बोलत असते. आता मामा खूप चिडलेले असतात. तेवढ्यामध्ये आता ही बँकेची काही माणसं जी आहेत ती ह्या अंजलीच्या घरासमोर येतात आणि राजेश भोसले इथेच राहतात का असं विचारतात. तर अंजली त्यांना विचारते की आपण कोण. आता लावण्याही त्यांच्याकडे बघते आणि मामी त्यांच्याकडे बघतात. त्यानंतर अंजलीला थोडंसं टेन्शन येतं. दुसरीकडे ईश्वरीचे बाबा जे आहेत ते आता I C यूमध्ये असतात आणि सुप्रिया, आपली ही ईश्वरी, नम्रता ह्या सर्वजणी बाबांच्या जवळ असतात. तेव्हा ईश्वरीची आई जी आहे ती ईश्वरीला बोलते की बाबांचं ऑपरेशन नीट झालं का? अजून तरी ते शुद्धीवर आलेले नाही ते. आता ईश्वरी बाबांकडे बघत राहते, आत्या पण बाबांकडे बघतात, नम्रताही बाबांच्या साईडला बसलेली असते आणि राकेश जवळ उभा असतो. त्यानंतर आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की ऑपरेशन झालं आणि तेही यशस्वी, काय नशीब आहे या माणसाचं. सासरे बुवांचं आयुष्य अजून खूप दिवस आहे वाटतं, हे काही सहजासहजी एवढे मरणार नाही ते. आता आपल्याला काहीतरी पुन्हा करावं लागणार आहे यांना मारण्यासाठी, असं राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. राकेश आता हॉस्पिटलमधून इकडे बाहेर येतो, तेवढ्यामध्ये अंजलीचा कॉल येतो. आता इकडे राकेश बोलतो की हिचा कशाला कॉल आलाय मला आत्ता, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि तो कॉल उचलतो आणि लगेच बोलतो की राणी सरकार बोला. तेव्हा अंजली बोलते की तुम्ही लवकर घरी या, प्रॉब्लेम झालाय. अहो बँकेची माणसं जी आहेत ती घरी आली, ते म्हणतात की माझ्या अकाउंटचा काहीतरी फ्रॉड झाला, तुम्ही लवकरात लवकर घरी या, असं अंजली ही राकेशला बोलते. राकेश बोलतो की ठीक आहे, येतो घरी मी. आता अंजली थोडीशी टेन्शनमध्ये येते आणि इकडे मामा आणि लावण्या हे दोघे साईडला बसलेले असतात. ईश्वरी आपल्या बाबांना बघत असते. बाबा कधी शुद्धीवर येतात असं ईश्वरीला झालेलं असतं. कधी बाबा डोळे उघडतील आणि कधी माझ्याशी बोलतील असं ईश्वरीच्या मनाला वाटत असतं. तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. सुप्रियासुद्धा खूप टेन्शनमध्ये असते. आपली ईश्वरी जी आहे ती आईच्या जवळ जाऊन बसते आणि बोलते की आई एवढं टेन्शन घेऊ नको, बाबांचं ऑपरेशन नीट झालं, ते येतील शुद्धीवर, तू कशाला एवढं टेन्शन घेतेस. तेव्हा ईश्वरीची आई जी आई सुप्रिया बोलते की अगं ईशू तसं नाही आहे, बाबांनी खूप कष्ट केले आहेत आणि बाबांची अवस्था काय होऊन बसली, असंही सुप्रिया ईश्वरीला सांगते. डॉक्टर बोलले की अजूनही धोका टळलेला नाही आहे, त्यामुळे मला मनामध्ये खूप टेन्शन येतं, असं पण इकडे ही ईश्वरीची आई जी आहे ईश्वरीला सांगत असते. आता सुप्रिया जी आहे ती ईश्वरीला मिठी मारते आणि खूप रडत असते. तेव्हा ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई रडू नको, मी आहे. आता ईश्वरीच्याही डोळ्यातून पाणी येत असतं. दुसरीकडे राकेश जो आहे तो आता इकडे आपल्या घरी येतो आणि हळूच दरवाजामध्ये येऊन डोकावून बघत असतो. तेवढ्यामध्ये राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. आता इकडे मामा पण बसलेले असतात. तेवढ्यामध्ये लावण्य जी आहे ती या बँकेतील माणसांना सांगते की मी आमचं अकाउंट जे आहे ते चेक करण्यासाठी सांगते. आता राकेश हळू चोर पावलांनी इकडे दरवाजामध्ये आलेला असतो, त्याला काही सुचत नसतं. तेवढ्यामध्ये अंजलीचं लक्ष राकेशवर जातं. अंजली बोलते की अहो तुम्ही कधी आलात? आता राकेश लगेच बोलतो की आत्ताच एवढ्यात आलोय मी. आता अंजली बोलते की अहो बघा ना, ही लोक आलेत आपल्या घरी, कोण आहे ती, बँकेची आहे ती. तेवढ्यात मामा लगेच राकेशला बोलतात की अहोय जावई बापू या या. आता इकडे राकेश जो आहे तो घरामध्ये येतो. मामा या राकेशला खुर्चीवरती बसण्यासाठी सांगतात आणि सांगतात की हे आहे राजेश भोसले आणि हे एक बँकेतसुद्धा आहेत आणि वकील पण आहेत, असं पण इकडे मामा आता ह्या राकेश बाबतीमध्ये जी काही माहिती आहे ती ह्या बँकेतील माणसांना सांगतात. त्यानंतर ती माणसं जी आहे ती या राकेशला खूप प्रश्न विचारू लागतात. तेव्हा राकेश थोडासा उत्तर देताना अडखळत असतो.
दोन महिन्यामध्ये पंचवीस ट्रान्झॅक्शन केलेले आहेत, हे कसं होऊ शक्य आहे असं असं जेव्हा हे बँकेतील साहेब जे आहेत ते या राकेशला विचारतात तेव्हा आता अंजली व मामा या राकेशकडे बघतात. राकेश लगेच बोलतो की अहो हे जरा ते होते म्हणून ट्रान्झॅक्शन केले. तेव्हा आता अंजली ही या साहेबांना सांगते की हे आहेत म्हणून हे सर्व व्यवहार सांभाळतात. त्यानंतर राकेश आता या साहेबांना सांगतो की मी उद्या बँकेत येतो आणि हे सर्व क्लिअर करून टाकतो. माझ्या बायकोची तब्येत क्लिअर नाही आहे, हे थोडं रिस्की आहे. तेव्हा आता इकडे हे साहेब जे आहेत ते बोलतात की आम्ही उद्यापर्यंत थांबू शकत नाही. आता अंजली थोडीशी टेन्शनमध्ये येते. हे साहेब बोलतात की हा थोडासा सिरियस मॅटर आहे, वरून ही इन्क्वायरी करण्यासाठी सांगितली आहे, तुम्हाला आमच्याबरोबर यावं लागेल असं पण इकडे हे साहेब या राकेशला बोलतात. अंजली ही राकेशला बोलते की तुम्ही हाच प्रॉब्लेम जो आहे तो क्लिअर करून टाका. मामा बोलतात की अर्णव तर तुम्हाला मदत करेल ना, त्याची मदत जी आहे ती तुम्हाला जरूर मिळेल असं मामा जे आहे ते ह्या राकेशला बोलतात. राकेश बोलतो की चला येतो मी बँकेत. आता राकेश लगेच मामाकडे बघतो आणि लगेच त्या माणसांबरोबर निघून जातो. इकडे आता अंजली थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते. अंजली विचार करत असते, मामा पण विचार करत असतात. म्हणजे आहे ते अर्णवला सांगतात की बँकेच्या प्रकरणात अडकलाय तो राजेश आणि त्याची चांगलीच हवा टाईट झाली होती जेव्हा ती माणसे घरी आली होती तेव्हा, असं पण इकडे मामा जे आहेत ते अर्णवला सांगत असतात. अर्णव बोलतो की आपण त्याला सर्व बाजूने अडकवायचं, त्याला अजिबात असं तसं सोडायचं नाही. नंतर इकडे मामा बोलतात की त्याने बँकेत फ्रॉड केलाय, आता अगदी बारीक नजर ठेवणार आहेत ती साहेब त्याच्यावर, असं पण मामा हे अर्णवला सांगतात. अर्णव बोलतो की तो चहू बाजूनी अडकायला पाहिजे, बाकी काही नाही, असं अर्णव जो आहे तो या राजेशचं सत्य मामांना सांगत असतो. मामांना सांगतो की राजेश ताईच्या आयुष्यात असेपर्यंत मी असा शांत शांत बसणार नाही असं अर्णव जो आहे तो मामांना सांगत असतो. चार पावले पुढे असेल ना तर आपल्याला दहा पावलं पुढे असायला पाहिजे मामा, असं सुद्धा अर्णव या मामांना सांगतो आणि पुढील प्लॅनिंग सर्व काही ह्या मामांना सांगतो. आपण आपलं काम करायचं आणि ताईला त्याचा जो काही खरा चेहरा आहे तो लवकरच समजेल आणि ईश्वरीला सुद्धा, असं पण अर्णव आता मामांना बोलतो बोलतो की त्याचं काम डाऊन जे आहे ते सुरू झालेलं आहे असं पण अर्णव म्हणत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता इकडे ही नम्रता जी आहे ती जवळ असते. ईश्वरीला आईचा कॉल येतो. ईश्वरी खूप मोठ्याने ओरडते आणि आई काय बोलतेस तू असं म्हणते. तेव्हा आता ही नम्रता खूप घाबरते आणि या ईश्वरीला विचारते की काय झालं बाबांना. तेव्हा ईश्वरी सांगते की अगं बाबांना काय झालं असं म्हणत आता हा भाग इथे समाप्त होतो. त्यानंतर अंजली जी आहे ती ह्या राकेशला बोलते की जर बँकेची माणसं घरी येतात हा खूप मोठा मॅटर आहे, नेमकं काय आहे. तेव्हा राकेश बोलतो की मला यामध्ये नक्कीच कुणीतरी अडकवत आहे, मला कुणीतरी अडकवण्यासाठी हे सर्व करत असल्याचं हा राकेश जो आहे तो अंजलीला सांगत असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार, ईश्वरीच्या बाबांची अवस्था काय झाली आहे हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.